Welcome back to my channel. तर बऱ्याच वेळा तुम्ही म्हणता ताई तुमचं गाव दाखवा कधीतरी एकदा, तर चला आता आज मी ना आमच्या गावात कार्यक्रम आहे डोहाळ जेवणाचा, तर आम्ही तिकडे निघालोय. आत्ती मी आणि आहो आहे. तर म्हणलं चला आता तुम्हाला दाखवूयाच गाव आमचं. आरव वाजताचे पेपर सुरू आहेत, त्याच्यामुळे ना ते आत्ताच आले होते स्कूलनं आणि आम्हाला वाटलं आस्था येईल आमच्यासोबत, पण ती म्हणाली नको मम्मा, दादासोबत मी घरी थांबते. आता आजोबा आस्था आणि आरव घरी थांबलेत. आता आहो आम्हाला सोडायला आले, ते आता सोडून माघारी जाणार आहेत. मग त्यांचा अभ्यास पण घ्यायचा होता ना, त्याच्यामुळे आता कार्यक्रमाला बोलवलेलं असल्यामुळं मग आता आम्ही दोघेजण आलो. आणि आता म्हणलं तुम्हाला गाव दाखवूया आमचं, तर हेच ते गाव आहे आमचं. बऱ्याच वेळा विचारता ना तुम्ही तुमचं गाव दाखवा कधीतरी, तर तपकीर शेटफळ आमचं हे गाव बघा. आणि आता तसं तर आमचंच येणं जाणं फार कमी असतं. आणि बघा आता इथं मी पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये ना आज बस बघितली आणि एवढं भारी वाटलं मला बस बघून ना, कारण ना ज्यावेळेस माहेरी होते आणि आम्ही स्कूलला जायचो तर त्यावेळेस बसने जायचो आणि आज पहिल्यांदा इथं मी बघितली बस. म्हणजे येणं जाणं असतंच, पण आता आपलं नसल्यामुळं नाही का असं. तर हे आमचं मेन गाव आहे आणि आता हे मंदिर आहे इथं विठ्ठल रुक्मिणीचं, तर त्या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, तर तिथं आलोय आम्ही आता. तर चला आता आतमध्ये जाऊया, अगोदर विठुरायाचं दर्शन घेऊया आणि मग कार्यक्रमाला आपण जाऊया पुढं. चला आत्ती या. किती निवांत आज दर्शन हा. आणि हे आमच्या गावातलं मंदिर, जे तुम्हाला मी फक्त ज्यावेळेस संक्रांतीला आलेले असते ना त्याच वेळी त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं, पण त्यावेळेस पण गर्दी भरपूर असते, त्याच्यामुळे असं व्यवस्थित दाखवता येत नाही आणि मनसोक्त दर्शन पण होत नाही. तर आज म्हटलं चला एकदम व्यवस्थित छान आणि मनसोक्त दर्शन घेतले तर आत्तीने मी, तुम्ही सुद्धा घ्या, तुम्हाला सुद्धा पाहायला भेटला ना आमचा विठुराया. तर बघा इथलं मंदिर आमचं आणि खूप सुंदर आहे मूर्ती वगैरे, असं छान वाटलं पण मंदिरात आल्यानंतर एकदम असं प्रसन्न वाटत होतं. तर इथं आता आत्तींचं झाल्यानंतर मग मी पण दर्शन घेतलं आणि आता आम्ही आलो इकडं हॉलमध्ये.
<laughs> आत्या.
ह्याच त्या आत्या आहेत ज्यांनी आम्हाला बोलवलं होतं कार्यक्रमासाठी. तर इकडं बघा इकडच्या साईडला सगळे अरेंजमेंट वगैरे झालेले आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईलच. आता तसं टाईम लवकर सांगितलं होतं, पण एक एक येईपर्यंत वेळ लागतो ना, मग अशा अशा टाय कार्यक्रम नॉर्मली थोडंसं लेटच होतात, होय की नाही. तर हे बघा इथं छान मस्त असं डेकोरेशन केलं होतं, जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच.
हा, छान केले.
आणि इथं काय मग आमच्या गप्पा वगैरे सगळ्या सुरू होत्या, सगळेजण बसलो होतं आणि एक छोटी मुलगी होती, तिला शूट घ्यायला मी दिलं होतं. तर म्हणजे तिला मी सांगत होते की इकडचं शूट घे, यांना घे, तिची मम्मी वगैरे इकडं होती त्याच्यामुळे नाही का. आणि असं छान वाटलं सगळ्यांना भेटून वगैरे इथं.
आजी
हा, सांग मला परत एकदा, तू काय म्हणली आत्ता मला?
तुम्ही युट्यूबवाली म्हणून
तुमच्या मोबाईल मध्ये दिसते ना मी? सांग की मग आत्ता सारखं.
तुम्ही आमच्या मोबाईलमध्ये दिसता म्हण म्हण
हा, <laughs> लाजायला लागली आता. हा बोल.
म्हण. हा, म्हण.
नाही
मग तुला युट्यूबला पाठवते.
तू पण दिसते आज तुमच्या मोबाईल मध्ये.
हा,
हा,
तुम्ही मा युट्यूबला दिसता म्हण.
लाजायला लागली एकदाच. हा बघायच लय भारी बोलली येऊन. हा.
आणि ही ना एवढी क्यूट होती ना परी, तुम्हाला सांगते, तिनं मला ओळखलं लगेच आणि ती माझ्याजवळ आली आणि मला म्हणते काय हळूच कानामध्ये, तुम्ही आमच्या मोबाईलमध्ये रोज दिसता. आणि ती इतकी भारी बोलत होती ना, खरंच खूप छान वाटलं. आणि कार्यक्रमात पण असं होतं, तुम्ही जिकडे जाईल ना तिकडे ती यायची आणि माझं बोट पकडायची, मला फार आवडली ती. मग इथं तर सगळ्यांच्या आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या. इथं आत्यांच्या बहिणी, त्यांची मम्मी वगैरे सगळे आल्या होत्या. इथं आमच्या मराठी शाळेच्या बाई पण होत्या आणि असं खूप छान वाटलं. मग म्हटलं चला आता इथं काय काय डेकोरेशन आहे आणि काय काय ठेवलंय तर ते तुम्हाला पण दाखवायलाच पाहिजे ना, आणि मलाही बघायचं होतं, म्हणून मग मी इथं आले होते. तर मग इथं काय सगळं आपलं पोळी, उसळ, धपाटी वगैरे आपण जे काही डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमात आणतो ना, बाजरीच्या भाकरी वगैरे असं, तर ते सगळं असं एकदम व्यवस्थित पॅक करून ठेवलं होतं. सगळी फराळ होती आणि परत फ्रूट्स वगैरे पण होते. आणि इकडं बघा ब म्हणजे नाही का बर्फी वगैरे असं ठेवलं होतं, सगळ्या प्रकारच्या चटण्या ठेवल्या होत्या. आणि असं तेवढी छोटीशी जागा होती पण तेवढ्यात पण असं भरपूर आणि एकदम छान केलं होतं. आणि इथं इकडं ना क्यूट अशी बाहुली ठेवली होती छोटीशी. आलो इकडं पुढं, मग म्हटलं चला पुढचं पण थोडंसं तुम्हाला डेकोरेशन वगैरे दाखवू इकडं. आणि इकडं पण छान सोय केली होती, तुम्हाला दाखवतेच एक मिनिट.
पाठीमागं ना
अशी जोर जोरात सॉन्ग चालू होती सगळी डोहाळ जेवणाची, त्याच्यामुळे वातावरण पण खूप छान होतं. पण त्या सॉन्गमुळं मला तुमच्यासोबत कंटिन्यू बोलावं लागत होतं, कारण कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे मागचे साऊंड काय मी तुमच्यापर्यंत नाही पोचवू शकत आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला असंच पाहावं लागेल.
हा <laughs> होय होय.
तुम्ही पण या की आमच्या सोबत.
हा येते की एक मिनिट दीदी, धर का व्हिडिओ घे. थांबा थांबा, यांचा घेते एक मिनिट, बघू इकडं.
तर इकडं आता कार्यक्रमाची छान मस्त सुरुवात झाली होती. एका साईडला ना होणाऱ्या आईबाबांचं फोटोशूट चालू होतं, तर दुसऱ्या साईडला इथं छोट्याशा चिमुकल्यांचे ना असे खूप छान पद्धतीने असे त्यांनी डान्स बसवले होते. म्हणजे ते सॉन्ग होतं त्यांचं की जन्म बाईचा बाईचा, तर म्हणजे एवढं छान वाटत होतं ना समोरनं बघताना. पण इथं ॲक्च्युली असं झालं होतं की मी एका साईडवरती बसले होते आणि त्याच्यामुळे तिथून शूट घेताना बऱ्यापैकी ब्लॅकच दिसत होतं आणि त्यात ते पाठीमागच्या लाईट्स होत्या ना ते सारखं असं कलरफुलमध्ये येत होतं, त्याच्यामुळे असं झूम केल्यावरती जास्त ब्लॅक दिसायचं आणि लांबून घेतलं की मग थोडं म्हणजे त्यातल्या त्यात थोडं ठीक दिसत होतं. आणि मगाशी म्हटलं तसं मला सॉन्ग तुमच्यापर्यंत दाखवता येत नाही, कारण चॅनल म्हणजे माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे फक्त तुम्ही असं बघूनच एन्जॉय करा. आणि खरंच खूप सुंदर डान्स केला होता सगळ्यांनीच बरं का. आता इथे यांचे डान्स वगैरे झाले आणि आता इकडं ओटी भरून सुरू आहे, म्हणजे अगोदरच सुरू केलं होतं कारण गर्दी भरपूर असल्यामुळं. आता मग आत्तींना म्हटलं तुम्ही ओटी भरा, म्हटलं मी शूट घेते तुमचं, कारण गर्दी भरपूर होते ना स्टेजवरती आणि त्याच्यामुळे मग म्हटलं तिथं उभारता येत नव्हतं, दोघी दोघींना जाता येत नव्हतं, म्हणून एका साईडला थांबूनच मग मी हे शूट घेतलं. मग इथं आता आत्ती ओटी भरून घ्यायला लागलीत बघा.
आणि इथं आता ओटी भरण वगैरे झालं, मग त्याच्यामुळे आत्तीनं म्हणलं एका साईडहून खाली चला. आता बा होणाऱ्या बाळाची आई बघा किती सुंदर दिसते ना. <laughs> हां, म्हणजे असं खूप छान त्यांनी तयार वगैरे झालं होतं, मला फार आवडलं. आणि त्याच्यानंतर इथं आत्यांची वगैरे पण ओटी भरली आणि मग आत्ती आणि मी गेलो होतो वरती जेवण करण्यासाठी. म्हणजे सगळ्यांची जेवण अगोदरच झाली होती, पण आम्हीच म्हणलं तर सगळं झाल्यानंतर लेट बसू. आता सगळ्यात लास्टला आता बघा इथं आता ते जे मंदिर ठेवलेलं आहे ते आता ओपन करून बघायचं की आता विठ्ठल आहे की रुक्मिणी आहे, तर चला बघूया आता. आणि तुम्ही बघितलंच की ओपन केल्यानंतर खाली जी मूर्ती होती ती विठ्ठुरायाची होती. तर झाला इथं कार्यक्रम आणि खूप छान कार्यक्रम झाला होता, आम्ही भरपूर धमाल केली. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे अंधारातलं आमचं गाव पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.